शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी असून शेतकऱ्यांचा पीक विमा आता मंजूर झाला. सरकारने तब्बल पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर केला आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. तर आता या प्रक्रियेसाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या बाबी तपासून सुद्धा घ्याव्या लागणार आहेत. पैसे खात्यात कसे जमा होतील, यासाठी काय करावं लागेल, याची संपूर्ण माहिती मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट सुद्धा दिल्या होत्या. ज्या शेतकऱ्यांनी या अपडेट फॉलो केल्या असतील त्या शेतकऱ्यांना या अपडेट आता फॉलो करण्याची गरज नाही. तर आता याची खात्री करण्यासाठी तुमचे बँक खाते आधार आणि मोबाईल नंबरशी लिंक आहे का हे तपासायचं आहे. तुमच्या पीक विम्याची स्थिती ऑनलाईन किंवा सी सी केंद्रावर जाऊन पाहू शकता. लवकरच तुमच्या खात्यात पैसे आता जमा होऊ शकतात. त्यामुळं नियमितपणे जी अपडेट आहे ही अपडेट संपूर्ण ऐकून घ्या आणि या अपडेटमधील संपूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्या खात्यावर पीक विम्याची आता रक्कम पडणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर आता जवळपास बावीस, तेवीस आणि चोवीस या तिन्ही वर्षाचे शेतकऱ्यांचा पीक विमा हा रखडून होता. पीक विमा तर मंजूर झाला, परंतु राज्य सरकारने पीक विमा कंपनीला ही रक्कम त्या ठिकाणी पाठवली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचा विमा हा मंजूर होऊन सुद्धा शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. तर आता नुकतंच जे अधिवेशन पार पडलं, या अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्याचा निर्णय या अधिवेशनात केला आहे. तर मग आता पीक विमा मंजूर कसा झाला? तर शेतकऱ्यांना ही मोठी आनंदाची बातमीच आहे. राज्यातील शेतकरी शेतीच्या यशावर अवलंबून असतो आणि त्यासाठी योग्य हवामान असणं खूप महत्त्वाचं आहे. जर हवामान साथ देत असेल तर शेतीत चांगलं उत्पादन मिळतं, पण जर बाजारात पिकाला योग्य भाव मिळाला नाही तर शेतकऱ्यांना मोठा तोटा सुद्धा सहन करावा लागतो. तर शेतकरी निसर्गावर पूर्णपणे अवलंबून असतो. यामुळं वादळी वारे, अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्यास शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. अशा वेळी शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी महत्त्वाची मोहीम हाती घेतलेली आहे, ती म्हणजे पीक विम्याची. आणि विविध अनुदान योजना पीक विम्यासंदर्भात राज्य सरकार आणि केंद्र सरकार राबवत असतं. तर मग आता अर्ज तुमचा मंजूर आहे किंवा नामंजूर आहेत हे कसं तपासायचं आहे? तर आता मागील हंगामातील पीक विमा मंजूर झालेल्या अर्जासोबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. बरेच शेतकऱ्यांनी आपले पीक विम्याचे अर्ज तर भरलेच, परंतु ऑनलाईन तक्रारी केल्या नव्हत्या, तर शेतकऱ्यांचे जवळपास अर्ज हे नामंजूर करण्यात आले आहेत. तर आता या योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे अनुदान वितरित होणार आहेत, याची संपूर्ण माहिती लवकरच मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
तर आता सर्वप्रथम म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात काही जिल्ह्यामध्ये अतोनात मोठं नुकसान झालं होतं, तर काही जिल्ह्यामध्ये नुकसान झालं नव्हतं. परंतु शेतकऱ्यांचा जो pik vima होता हा pik vima कंपनीने मंजूर केला होता. तर हा फक्त तीस टक्के अग्रिम रक्कम ही शेतकऱ्यांसाठी मंजूर केली होती. तर बऱ्याच शेतकऱ्यांना तीस टक्के रक्कम मिळाली, परंतु ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नव्हती. शेतकऱ्यांनी वेगवेगळं आंदोलन करून त्यांच्या त्या ठिकाणी यश आलं आणि शेतकऱ्यांचा pik vima आता राज्य सरकारने सरसकट मंजूर केला आहे. तर तुमच्या बँक खात्यात लवकरच आता पैसे जमा होणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही सरकारी वेबसाईट किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर चौकशी सुद्धा करू शकता. शेतकरी खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील भरपाई मिळण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा पहिला विमा हप्ता कंपन्यांना दिला, त्यामुळे शेतकऱ्यांना तेवीसशे आठ कोटी रुपयाची भरपाई आता मिळण्याचा मार्ग सुद्धा मोकळा झाला आहे. तर एवढंच नाही तर खरीप दोन हजार बावीस पासून जो शेतकऱ्यांचा pik vima रखडला होता, तर या रखडलेल्या विम्यापैकी भरपाईसाठी सरकारने आवश्यक निधी सुद्धा मंजूर केला आहे. त्यामुळे मागील काही हंगामातून थांबलेले पैसे मिळण्याची प्रक्रिया आता वेगाने सुरू होणार आणि शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई आता लवकरच मिळणार आहे. तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांसाठी हा जो महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला, या संदर्भात तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा कळवायचं आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाई वेळेत मिळावी यासाठी शासनाने महत्त्वाचं पाऊल उचललं. तर दोन हजार बावीस पासून शेतकऱ्यांचे पीक विम्याची रक्कम जी रखडली होती, आता याची भरपाई सरकारच्या निर्णयामुळे खरीप आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार तेवीस आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीस आणि खरीप दोन हजार चोवीस या हंगामातील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं, आता शेतकऱ्यांना आता याची भरपाई मिळणार आहे. तर एकूण पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयाची ही थेट रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टी प्रणालीद्वारे मित्रांनो जमा केल्या जाणार आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंक असेल, के वाय सी असेल, त्यांच्या खात्याला मोबाईल नंबर लिंक असेल, याच शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. तर आता ही थेट रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी आपले बँक खाते अपडेट आहे का, आधारशी लिंक आहे का याची खात्री करून घेणं सुद्धा गरजेचं आहे. सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या आर्थिक दिलासा जो देणार आहे, त्यामुळं शेतकरी आपल्या पुढील हंगामासाठी आर्थिक आणि अधिक नियोजनबद्ध तयारी करू शकणार आहेत. तर सर्व हंगामासाठी ही मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीस मधील विमा भरपाई अजून मिळालेली नव्हती. तर आता याशिवाय खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस हंगामातील एकशे दहा टक्क्यापेक्षा शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं होतं. तर आता ही नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केली होती. आता लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर याआधी शेतकऱ्यांनी तीन महत्त्वाच्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा या संदर्भात थोडक्यात माहिती पाहिली होती. तर यासुद्धा शेतकऱ्यांना थोडंसं नियोजन पद्धतीत आपण सांगणार आहेत.
तर ज्या शेतकऱ्यांनी pik vima भरला होता, pik vima भरते वेळेस शेतकऱ्यांनी अकाउंट नंबर दिला होता किंवा पासबुक दिलं होतं, ते पासबुक शेतकऱ्यांचं चालू आहे का, पासबुक ॲक्टिव्ह आहे का, या खात्याला आधार लिंक आहे का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल त्या शेतकऱ्यांनी आधारला मोबाईल नंबर लिंक करणं, खात्याला के वाय सी करणं सुद्धा महत्त्वाचे आहे. जर हे संपूर्ण स्टेप शेतकऱ्यांनी फॉलो केलं असेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीसशे पंचावन्न कोटी लवकरच आता पीक विमा कंपनी सुपूर्द करणार आहेत. लवकरच बँकेकडे याच्या याद्या सुद्धा येणार आहेत. तर आता राज्य सरकारने आणि पीक विमा कंपनीने केंद्र सरकारने चौसष्ट लाख शेतकऱ्यांना आता हा लाभ देणार आहेत. शेतकऱ्यांना मागील काही हंगामातील नुकसान भरपाई म्हणून मोठी आर्थिक मदत मिळाली होती. आता खरीप दोन हजार बावीस, रब्बी दोन हजार बावीस तेवीस, खरीप दोन हजार तेवीस आणि रब्बी तेवीस चोवीस तसेच खरीप दोन हजार चोवीस हंगामासाठी एकूण पंचवीसशे पंचावन्न कोटी आता रुपये वितरित केले जाणार आहेत. या मदतीचा लाभ चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि पाहला आता कोणकोणत्या जिल्ह्याच्या याद्या मित्रांनो शेतकऱ्यांना मिळणार आहेत, तर याद्या वगैरे काहीच नाही, सरसगट संपूर्ण महाराष्ट्रभर ही रक्कम स्टेप बाय स्टेप हेक्टरच्या हिशोबानं मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता ही दिलासा देणारी बातमी आहेत. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा केल्या जाणार आहेत. मित्रांनो, राज्य सरकारने जो हा महत्त्वाचा निर्णय घेतला या संदर्भात तुमचं काय मत आहे? आता शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम पडणार किंवा अन्यथा हे कागदोपत्रीच राहणार यावर सुद्धा चर्चा करणं महत्त्वाचं आहे. यावर शेतकऱ्यांच्या चर्चा सुद्धा चालू आहेत. तर आता मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह आहे का? व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली आहे का? तुमच्या कामाची आहे का? जर तुमच्या कामाची असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर वाट पहा पुन्हा एका व्हिडिओची, नवीन योजनेची. तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान.